नौशाद यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे नियोजन केले, ज्यांचा हात कोणी धरू शकत नाही त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये नियोजनाच्या बाबत, ते डॉक्टर गिरीश चौधरी, कुडूस ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच साहेब व त्यांच्याबरोबर असलेले सर्व कार्यकर्ते, सर्वांचे प्रथमतः आभार मानतो की सातत्याने वर्षानुवर्षे हे कार्यक्रम घेणे ही काही खायची गोष्ट नाही. व्यासपीठावर आलेले सर्व सन्मान्य अतिथी, उपस्थित सर्व खेळाडू बंधू आणि प्रेक्षक वर्गात बसलेले सर्व बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण पाहतोय का निवडणुका जवळ आल्याने बरेचसे उंदरं, घुशी बाहेर निघून इथे रस्त्यावरती नंगानाच करत असतात, परंतु आमचे डॉक्टर किंवा सरपंच साहेब हे सातत्याने चांगले उपक्रम घेऊन गेले अनेक वर्ष कुडूस आणि कुडूसच्या पंचक्रोशीमध्ये चांगलं काम करत आहेत. मला अभिमान वाटतो डॉक्टरांचा का कुठल्याही जात पात धर्म न पाहता जी जिजाऊची शिकवण आहे, जी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, का ज्या समाजातील जे जे चांगले आहेत त्यांना सगळ्यांना सोबत घ्यायचं, जे कोणी भंगार चोर आहेत, कोणी हप्तेखोर आहेत त्यांना सोडून द्यायचं आणि समाजातील चांगल्या लोकांना घेऊन चांगली दिशा देण्याचं काम डॉक्टर करतात. खूप आनंद वाटतो. आज अनेक अनेक लोक आहेत का जी पूर्वी जिजाऊच्या विरोधात असतील तेही उद्या आपल्या जिजाऊच्या बरोबर चांगल्या कामामुळे, भले मग आमचा कुणाल शिर्के राहू दे, डॉक्टर राहू दे, यांच्या चांगल्या कामामुळे अनेक लोक जिजाऊशी संपर्क करतात, लवकरात लवकर जिजाऊमध्ये या विभागात प्रवेश करतीलच. तशा डॉक्टरांनी एकही ग्रामपंचायत ठेवलेली नाही जे का जी ग्रामपंचायत जिथे आपली नाही आहे. जे जे लोक ग्रामपंचायतीवर जगायचे त्यांना आता नवीन आता लोकसभेचा निवडणूक आलेली, त्यामुळे जिजाऊच्या विरोधात बोलायचं, निलेश सांबरेच्या विरोधात बोलायचं आणि स्वतःचं पोट भरायचं. तेही आपलेच भाऊबंद आहेत, त्याच्यामुळे त्यांना पोट भरू दे. जोपर्यंत फुकटच्या लोकांनी कमावलेले फुकटचे पैसे ते ज्यांना दिले जातात, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल कधी काय वाईट बोलू नका. ते आपलेच आहेत, आज ना उद्या आपल्याला स्वीकारतील, आपल्या बरोबर राहतील. परंतु वाड्याहून येणारे देशी दारू विकणारे त्यांचा बंदोबस्त मात्र नक्की करा का ज्यांनी पिढ्यानपिढ्या समाजामध्ये दारू विकून पोलीस स्टेशनच्या दलाल्या करून त्यांचे वडील पदाधिकारी जिल्हा परिषद असल्यावर शिक्षकांकडनं 5-5, 10-10 हजार रुपये बदल्यांचे पैसे खाऊन, एवढंच नाही या पापाच्या पैशाने संपूर्ण आयुष्य त्यांचं संभ्रमात गेलेलं आहे. ज्यांची जागा उद्या लोकसभेत होती, परंतु त्यांनी त्यांच्या पाठीमागे समाज थाटमाने होता, परंतु सातत्याने वाईट प्रवृत्तीने प्रत्येकाचं वाईट बघणं या दृष्टीने आज आपल्या या भाऊबंधांबरोबर रस्त्यावर बोंबलायला येतात, त्यांना परत वाड्यावाल्यांना इकडे बंद करा एवढं विनंती करतो. डॉक्टर साहेब असेच चांगले उपक्रम सातत्याने करा. आपल्या जिजाऊचा एक महत्वाचा विषय का आपल्याबरोबर आपलं कुटुंब असतं, आपले आई वडील असतात आणि सर्व भाऊबंद असतात आणि आपली जिजाऊ कधीही संध्याकाळी दारूच्या ठेक्यावर दिसत नाही, कुठल्याही इंडस्ट्रीत पैसे घ्यायला जात नाही, कुठल्याही कार्यक्रमासाठी पावत्या फाडत नाही.
किंवा समाजाला खाली बघायला लागेल असं कुठलंही कृत्य आपली जिजाऊ करत नाही. तर आपल्या जिजाऊ माणसाला वाचवण्याचं काम करते, माणसाला ज्ञान देण्याचं काम करते. वाटल्यास ज्याला कोणाला खात्री नसेल त्यांनी येऊन झडपोलीला बघा का एक चांगलं स्वतंत्र रुग्णालय, जे लोकप्रतिनिधी जिम्मेदारी होती का कुडूसला चांगलं रुग्णालय झालं पाहिजे, वाड्याला रुग्णालय झालं पाहिजे, त्यांची जबाबदारी आपली जिजाऊ करते. आज बघायला गेलं तर 8-8 CBSE school आपल्या शाळेचे आहेत का ज्याला चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. चांगलं शिक्षण दिलं तर आमचे भाऊ पण कंपन्यांना स्टील चोरण्यापेक्षा स्वतःच्या कंपन्या उभ्या करतील, चांगले इंडस्ट्री उभे राहतील, अशा प्रकारे काम करतील. किंवा दुसऱ्याच्या डोक्याने चालून फुकटच्या पैशावरती प्रेम न करता मेहनतीने पैसे कमावतील. ज्याप्रमाणे जिजाऊचा प्रत्येक कार्यकर्ता सकाळी उठल्यापासून रात्री 10-11 वाजेपर्यंत मेहनतीने पैसे कमावतो, मग तो आमचा कुठला मुसलमान बांधव आला तरी तोही कुठलीही चुकीचे कृत्य करत नाही. तेही आमचे कुटुंबदार आहेत. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण एकत्रितपणे काम करतोय आणि या सगळ्यांची इच्छा आहे त्या लोकसभा आपण लढवली पाहिजे, तर नक्कीच जिजाऊ लढवेल आणि पुढच्या वर्षी या कार्यक्रमाला एक लोकप्रतिनिधी म्हणून या लोकसभेचा म्हणून तुम्हाला पाहायला मिळेल, एवढं तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. परत एकदा पंकज आणि नौशाद यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
इथे आपण दोन महत्व
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.